हाय, गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजले 9:15. 9:15 वाजले, अजून सगळा राडा तसंच पडलेला आहे. आज डब्बा वगैरे काही झालेला नाही. कोमलच्या पप्पांना डब्बा पण दिला नाही आज, कारण गॅस संपलाय. गॅस संपल्यामुळं आज स्वयंपाक वगैरे काहीच बनवला नाही. यशला म्हणलं थोडासा नाश्ता वगैरे घेऊन ये बाहेरून. यशने मग इडली आणि सांबर, इडली सांबर, मेंदूवडा आणि खिचडी आणली होती. आम्ही दोघांनी तर केला नाश्ता, पण कोमलच्या पप्पांना नाही नाश्ता, कारण डब्बाच नाही बनवला ना. नाहीतर ते डब्बा नेल्यावर 9 वाजता नाश्ता करतात, एखादी चपाती खातात. आता डब्बा नेला नाही म्हणल्यावर त्यांनी नाश्ता नाही, काहीच नाही. आता यश गेलाय टाकी घेऊन भरून आणायला. आता काय माहिती कधी दुकान उघडतं, कधी यश टाकी आणतो, कधी मी डब्बा बनवीन, कधी कोमलच्या पप्पांना घेऊन जाईन. त्यांना तर जेवणाशिवाय होतच नाही अजिबात. आणि स्वयंपाक नाही केला काही सुसाना पण काही करायला, सगळं राडा तसंच पडलं. एकदा त्यांचा डब्बा गेला ना मग सगळं आवरता येतं पटापटा. गॅस टाकी संपल्यावर लय अवघड असतं. 2 गॅस टाक्या असून एका गॅस टाकीवर अवलंबून, कारण 2 भरायला 2-2.5 हजार रुपये लागतात ना. कारण आमचं ब्लॅक नाही ना, कार्ड नाही आहे आमच्याकडं, ब्लॅकनी आणतो आम्ही, तर 1200-1300ला भेटते गॅस टाकी ब्लॅकनी. त्याच्यामुळं 2 टाक्या भरायला 2.5-3 हजार रुपये लागतात. त्याच्यामुळं हलगजरीपणा केला. एकच गॅस टाकी होती भरलेली, ती पण संपली. चला, यश गेला गॅस टाकी आणायला, आल्यावर तुम्हाला दाखवते यशनं टाकी आणली की नाही. की काय माहिती कोमलचे पप्पा आज उपाशी राहतात की काय, आम्ही पण मग दिवसभर उपाशी राहतो की काय. इथं चुलीची पण सोय नाही, चला बा चूल पेटवली असती, स्वयंपाक केला असता. बघू. चला, बाय.